दौंड नगरपालिकेत मतदार यादीवरून राडा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक. मुख्याधिकारी यांच्या दालनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठिय्या आंदोलन. वैशाली नागवडे आणि वीरधवल जगदाळे यांची आक्रमक भूमिका.
तुम वोट चोरी करो, अरे सुअर साहब तुम वोट चोरी करो, अरे सुअर साहब तुम वोट चोरी करो, सुअर साहब तुम वोट चोरी करो, सुअर साहब तुम अधिकारी.
आतमधला आवाज इथे येत नाहीये, इथं इथं जातो. दोन मिनिट थांबा की पुन्हा काय.
कोणत्याही परिस्थितीत एक गठ्ठा पद्धतीनं किंवा एकत्रित यादींच्या स्वरूपात हरकती दाखल करता येणार नाहीत, असा अर्ज विचारात घेणे आवश्यक नाही असणार नाहीत, अशा प्रकारचं परिपत्रक राज्य निवडणूक आयोगानं काढलेलं आहे. त्याच पद्धतीनं जर आपल्याला हरकत घ्यायची असेल तर ती एका विहित पद्धतीनं ती हरकत तक्रारदारानं करावी असंही या सूचनेप्रमाणे सांगितलेलं आहे. परंतु दौंड नगर परिषदेच्या मतदार यादीत ज्या तक्रारदारांनी बल्कमध्ये अर्ज केलेले आहेत ते पण विहित पद्धतीनं केलेले नाहीत, त्यांचे कुठलेही पुरावे जोडलेले नाहीत, असे अर्ज दौंड नगरपालिकेच्या सीओंनी स्वीकारलेले आहेत आणि त्याच्यावर त्वरित कारवाई सुरू केलेली. जर एखाद्या तक्रारदारानं विहित पद्धतीनं अर्ज केला तर पहिल्यांदा त्या मतदाराला नोटीस पाठवणं, बजावणं गरजेचं आहे, त्याचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे आणि मग पुढची कारवाई करायची असते. परंतु निवडणूक आयोगाची मार्गदर्शक सूचना ह्या नऊ दौंड नगरपालिकेच्या सीओंना मान्य नाहीत. राज्य निवडणूक आयोगाच्या पुढे त्यांना एक वेगळा आयोग खाजगीरित्या ज्या दौंड तालुक्यात कार्यान्वित आहेत ते आयोग मान्य आहे असा आमचा आरोप आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला कुठल्याही प्रकारची सूचना निवडणूक आयोगाने दिलेली आहे ती त्यांनी मान्य केलेली नाही आणि स्वतःचा आयोग एक स्थापन केलेला आहे आणि त्या पद्धतीनं मतदार याद्यांचं काम दौंड नगरपालिकेमध्ये चालू आहे. आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर आहे, कारण आमचे सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक आणि आमचे जैन साहेब इंद्रजित जगदाळे यांनी कलेक्टर साहेबांना एक अर्ज केलेला आहे, त्यांनाही अर्ज केला होता की तुम्ही अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने हे स्वीकारू नका आणि जे काही निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत त्या पद्धतीने तुम्ही कारवाई करा. आमचंही स्वतःचं म्हणणं आहे, जरी आमचे कार्यकर्ते असले तरी ते चुकीचे अर्ज स्वीकारू नका, पण इथे मनमानी कारभार चालू आहे आणि नगरपालिकेचे सीओ एखाद्या कुठल्या पक्षाचे किंवा व्यक्तीचे सालगडी असल्याप्रमाणे वागतायत.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.